श्री स्वामी समर्थ. अजून एक उपाय राहिलेला होतं होळीच्या दिवशी आणि माझी तळमळ एवढीच आहे की सर्व उपाय जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचायला हवा, कारण कारण ही होळी आता पुढच्याच वर्षी येणार आहे. त्याशी रिलेटेड कोणताही प्रॉब्लेम असो, पैसा टिकत नाही, पैसा टिकत नाही आहे, पैसा येत नाही आहे, हानी होत आहे, लॉसेस होत आहे, कर्जबाजारीपणा आहे किंवा बरकत नाही आहे, असे पैशाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील त्यासाठी एक सोल्युशन आहे. तो आहे होळीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये झिरो पर्सेंटही नकारात्मकता आणू नका, मनात डाऊट आणू नका, माऊलींनी सांगितलेलं आहे. तर काय करायचं आहे नेमकी, होळीच्या दिवशी आपल्याला आपलं जे घराचं बाहेर आहे, दाराबाहेर बाहेर आपल्याला स्वच्छ दाराबाहेर सकाळी आपल्याला स्वच्छ करून रांगोळी वगैरे काढायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या दारावरती गुलाल वगैरे टाकायचा आहे. गुलाल टाकल्यानंतर एक आपल्याला दिवा लावायचा आहे आणि तो दिवा दोन तोंडी असायला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये दोन्हीकडे वात असायला पाहिजे, एकीकडे एकीकडे अशी या प्रकारे दोन तोंडी आपल्याला वात लावायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अकरा उडीद टाकायचे आहेत. उडीद जे काळे उडीद असतात आपले, काळेच असतात, डाळ नाही टाकायची, काळे उडीद आपल्याला अकरा मोजून टाकायचे आहे, त्या तेलामध्ये टाकायचं आहे. सर्वात आधी झाडून बिघडून पुसून स्वच्छ रांगोळी बिंगोळी काढून तुमच्याकडे दारावरती तुळशी वगैरे असेल तर तुळशीची पूजा वगैरे करा, जसं की माझ्या दारावरती आहे तुळशीची पूजा वगैरे करून त्यानंतर दाराची पूजा वगैरे करून आपल्याला दोन्हीकडे गुलाल टाकायचा आहे आणि आपल्याला जिकडे तुम्ही गुलाल टाकणार आहे त्यावरती आपल्याला दिवा, ते तुम्ही कणकेचाही लावू शकता किंवा मातीचा असेल तर तोही चालेल, कणकेचा किंवा मातीचाही चालेल. आणि त्यामध्ये दोन तोंडी लावायचा आहे. तेल तुम्ही जे घरातलं आहे ते तेल तुम्ही टाका आणि त्यामध्ये अकरा उडीद मोजून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. लावताना मनामध्ये काही निगेटिव्हिटी आणू नका की हो होईल का नाही. शुअरिटी असायला पाहिजे की माऊलींनी सांगितलेलं आहे म्हणजे तो होणार म्हणजे होणार, तो कारगर होणार. माऊलींनी तो उपाय सांगितला आहे म्हणजे हा शंभर टक्के उपाय काम करणार आहे. हा विश्वास मनात ठेवून तुम्ही तुमच्या मनातली जी इच्छा आहे ते इच्छा सांगायची आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. या सर्व जे काही तुम्ही उपाय करणार आहे फक्त मनाने करा, तो नक्की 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 काम करणार आहे. नाहीतर त्या उपाय करण्याच्या आधी आपल्या मनामध्ये शंभर विचार येत असतात की हा होईल का नाही होईल, मग तो निगेटिव्हिटी स्टार्टच तुमची जर डाऊटपासून होणार आहे कोणतंही काम तर तो निगेटिव्हच होणार आहे, म्हणजे तो सक्सेसफुल होणारच नाही. त्यामुळे मनात निगेटिव्हिटी न आणता ह्या उपाय करा. आणि तो नंतर कणकेचाही चालेल किंवा मातीचाही चालेल, कोणताही तेल चालेल. दोन तोंडी आपल्याला करायचे आहे दिवा आणि त्यामध्ये काळे उडीद टाकायचे आहे अकरा. त्यानंतर दिवा प्रज्वलित करत असताना या सगळ्या आपल्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा आहे आणि त्या विश्वासानं, त्या भक्तीने, त्या श्रद्धाने आपल्याला प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे. आणि तो जोपर्यंत तो वि दिवा आहे तो प्रज्वलित आहे तोपर्यंत ते जळू द्या आणि तेव्हा जो शांत झाला दिवा त्यानंतर तुम्ही तो तसंच राहू द्या. संध्याकाळी होळीच्या अग्नीमध्ये तो जो दिवा आहे तो तुम्हाला पेटवून द्यायचा आहे, तो त्या प्रवाहित करून टाकायचा आहे किंवा टाकून द्यायचा आहे, तो दिवा त्या अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे. याने धनसंबद्ध जे काही प्रॉब्लेम्स असतील तुमच्या आयुष्यामध्ये ते सगळे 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 सॉल्व्ह होणार आहे. आणि ही जे उपाय आहे ते माऊलींनी सांगितले, मी परत परत सांगत आहे, कारण माऊलींचं एकच म्हणणं असतं की जनकल्याण, त्यांचा ध्येयच असतो की जनांचं कल्याण होणं. एखादे मी उपाय सांगणार, तुमचं कल्याण जर झालं तर तुम्ही बार बार येणार माझ्याकडे, राईट? तुम्ही सारखे माझे व्हिडिओ पाहणार किंवा मी सांगितलेले उपाय कामच नाही करणार तर तुम्ही परत कधी माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. हा माऊलींचा उद्देश आहे. आणि माऊलींची जी माहिती आहे, माऊलींचं जे काही ध्येय आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हा माझा ध्येय आहे. म्हणून ही माझी तळमळ आहे की माझ्यावर विश्वास करू नका, पण माऊलींवरती अविश्वास दाखवू नका. तर खूप माझी तळमळीनं विनंती आहे, हे उपाय तुम्ही स सगळेजण करा, जेणेकरून माझ्याद्वारे का होत नाही तुमच्या आयुष्यामध्ये अंधार निघून जावो आणि उजेड येवो, तुमचं आयुष्य चांगलं व्हावं, कारण कुठं ना कुठं त्याचा पुण्य मलासुद्धा मिळणार आहे. तर ही माझी तळमळ आहे. सर्वांसाठी हा उपाय चांगला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, सगळेजण करा, लहानपासून मोठ्यापर्यंत, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, माझी हीच विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. नक्की करा. धनाबाबतीत जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, एखादी चांगली नोकरीही जर मिळत नाही आहे तर तोही त्याचाच प्रॉब्लेम आहे, तर तो सुद्धा कामी होणार आहे. तुमचे सर्व काम, सर्व प्रश्न सुटणार आहे. धनाबाबतीत सर्व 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 प्रश्न सुटणार आहे. तर नक्की हे उपाय करा आणि स्वामीवरती विश्वास ठेवून करा, श्रद्धेने करा. बस एवढंच छोटासा उपाय आहे आणि कोणालाही न दाखवता, म्हणजे छोटासा उपाय कोणालाही न दिसता पण खूप प्रभावी उपाय आहे हे, तर नक्की करा. कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं म्हणून सारखं सारखं डिस्टर्बन्स होतं आहे, पण उप-, उपाय सांगणं हा खूप गरजेचा आहे, त्यामुळे मग मी हे प्रॉब्लेम्स येतील त्याबद्दल सॉरी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना लाईक शेअर सबस्क्राईब करा. आवडं न आवडं तुम्ही नाही करत असाल तर दुसऱ्यांना तरी कमीत कमी फॉरवर्ड करा, जेणेकरून कमीत कमी ते करतील आणि त्यांना म्हणजे तुम्हाला ते आशीर्वाद देतील त्यांचं काम झालं की. तर नक्की उपाय करा, साधा छोटासा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.